का दिललावर करुणा रे विठ्ठल.
हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि मग आनंदी असाल. आज आहे रविवार. रविवारी मी थोडंसं लेटच उठते. आज थोडा उशीरच झाला होता उठायला आणि हसबंडला सकाळी नाश्ता बनवून दिलेला, ते गेलेत, परी अजून उठलेली नाहीये. माझी आंघोळ वगैरे झाली, मी देवपूजा करते आणि फ्रंट कॅमेरा तुम्ही शूट करते त्याच्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, पण हा फ्रंट कॅमेरा आहे, मी उजव्या हातानेच देवपूजा करते. आज ना संत तुकाराम महाराजांची आमच्या इथं पालखी येणार आहे. म्हणजे आम्ही ज्या एरियात राहतो तिथून ती पालखी जाणार आहे आणि आम्ही सगळेजण आज दर्शन करायला तिकडे जाणार आहे. त्याच्यामुळे माझी लगबग चालू आहे आणि लवकर पूजा करून मी आम्ही सर्वजण दर्शन करायला जाणार आहोत. रोज सकाळी परीची स्कूल असते, हसबंडचं पण ड्युटीला जातात लवकर, त्यामुळे माझी देवपूजा खूप लवकर असते. पण आज संडे आहे, सगळंच थोडंसं डिले होतंय, लेट होतं, त्याच्यामुळं थोडंसं लेट पूजा होतीये. आपण हा की सकाळी लवकर उठून देवपूजा केली, जो अगरबत्तीचा आणि जो धूप दीपतो त्याचा जो सुवास दरवळतो ना घरामध्ये, त्याने पूर्ण वातावरणच इतकं बदलून जातं आणि आनंदमय होतं. जे वातावरण आहे त्याच्यामध्ये एक प्रफुल्लित असं वाटतं. त्यामुळं लवकर देवपूजा केलेली शक्यतो जास्त चांगली. प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या गोष्टींची आवड असते. तर मला सांगू का कशाची आवड आहे? मला वेळेवर देवपूजा होणं खूप महत्वाचं आहे. <laughs> म्हणजे ते समजा की मला अध्यात्माची जास्त आवड आहे, त्यामुळे मला गोष्टी करायला आवडतात.
सर्वमंगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ.
माझी देवपूजा चालू आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला मागे ऐकायला मिळत असेल. आमच्या इथे ना खूप पक्षी आहेत, ते खूप असे त्यांचा आवाज येत असतो आणि झाडं ऍक्च्युली इथं झाडं झुडपं खूप आहेत. आर्मी एरियामध्ये ना झाडं झुडपं खूप असतात, त्याच्यामुळे पक्ष्यांचा आवाज हा नेहमी ऐकायला मिळतो आणि तो ऐकून सुद्धा ना खूप छान वाटतं. कारण सहसा ना बाहेर सिटीमध्ये वगैरे इतका आवाज पक्ष्यांचा ऐकायला भेटत नाही, किलबिलाट त्यांचा ऐकायला भेटत नाही, मिळत नाही. पण इथं ना असं वातावरण जे आहे ते मोकळं आहे आणि तो आवाज ऐकायला मिळतो आणि खरंच एक नैसर्गिक जे आहे ना त्या सगळ्या गोष्टी इथं पाहायला मिळतात.
इथं माझी देवपूजा झालेली आहे आणि कपडे पण मी मशीनमध्ये टाकून घेतलेली आहेत. आणि आता परी पण उठली आहे.
इथं परी काय करतीये?
My all time favourite Maggi.
परीला मॅगी खूप आवडते. परी नेहमी मॅगी बनवत असते.
आणि संडेला ना परीला शक्यतो मॅगी खायची असते, काही बनवलं तर तिला मॅगी आधी खायची असते. आणि आता आम्ही चाललो आहोत पालखीचं दर्शन घ्यायला. साडे दहा वाजलेले आहेत आणि पालखीला सांगितलेले की साडे दहा अकरा वाजेपर्यंत पालखी येईल, त्यामुळे आम्ही दर्शनाला चाललोय. इथे काय ना, जितके पण आर्मी पर्सन आहेत ते सगळे मिळून पालखीचं दर्शन करण्यासाठी येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पण vaarkari आहेत त्यांच्यासाठी सरबत, त्यांच्यासाठी जेवण, त्यांच्यासाठी नाश्ता याची सोय केलेली असते, पाणी वगैरे या सर्वांची सोय केलेली असते.
दर्शन घेताना गर्दीमध्ये थोडी सावधगिरी बाळगायची आहे.
आणि हे सर्व आर्मीवाले मिळून करतात. आणि हे सगळं सगळे जे आहे ते गेटच्या बाहेर आहे, कारण इथूनच पालखी जात असते.
आलेल्या सर्व माऊली भक्तांचं, vaarkari भक्तांचं कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंगच्या सर्व कर्मचारी वर्गातर्फे.
संत तुकाराम महाराजांची ही पालखी इथून जात असते, देहूवरूनही निघलेली असते. vaarkari दरवर्षी दिंडीत जातात, विठ्ठलाचं पांडुरंगाचं दर्शन करण्याकरता जातात. इतक्या लांब पायी चालून तो प्रवास ते करतात आणि दर्शनाला जातात. आणि प्रत्येकालाच हे असं शक्य होईल असं नाहीये, पण ज्याला हे शक्य नाहीये ते सुद्धा ही सेवा करतात. वारकऱ्यांसाठी पाणी अवेलेबल करून देतात, त्यांच्यासाठी ज्यूस म्हणा, सरबत म्हणा, राजगिऱ्याचे लाडू, बिस्किटचे पॅकेट, खाण्यापिण्याचे पदार्थ हे सेवाभावाने ते वाटत असतात, त्याचं वाटप करत असतात. ती सुद्धा एक प्रकारची सेवा आहे. जसं वारकऱ्यांना ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टींची इथं पूर्तता करता येते. इथं माझे हसबंड आणि मुलगी ते सुद्धा इथं सरबत वाटण्याची सेवा करताय.
इथे मला सुद्धा सरबत वाटण्याची संधी मिळाली आणि मग म्हटलं चला थोडीशी सेवा आपणही करूयात. आणि एक सांगू का, या देहूच्या दिंडीमध्ये माझी दरवर्षी जाते, यावर्षी सुद्धा गेलेली आहे, पण तुकाराम महाराजांच्या पालखीच्या थोडंसं पुढे त्यांची दिंडी असल्यामुळं माझी आणि आईची भेट काही झाली नाही. त्यांची दिंडी सकाळीच गेली होती, त्यामुळे माझी आणि आईची भेट काही झालेली नाहीये, पण आई सुद्धा या वारीमध्ये गेलेली आहे.
हे व्हिडिओ बनवता की नाही?
पालखी जवळ आली होती आणि आम्हाला दर्शन खूप छान झालं. मी आणि हसबंड खूप दर्शन पालखीला हात लावून चांगलं आमचं दर्शन झालं. पण तेवढ्यात काय झालं की परीच्या हातात मोबाईल होता, परी शूट करत होती आणि तिच्या हातातला मोबाईल कोणीतरी खेचायचा खूप प्रयत्न केला, पण परीने खूप जोर लावून खूप ताकदीने तो मोबाईल पकडून ठेवला, त्यामुळे तो वाचला ऍक्च्युली, नाहीतर आज मोबाईल काही सापडला नसता. गर्दीच्या ठिकाणी कसं आहे ना, आपल्याला माहित नसतं की कोण कशासाठी येतं, कोण कशासाठी येतं, त्यामुळे आपण थोडंसं सावधपणे राहिलं पाहिजे. तर मोबाईल जर आज परीने नीट व्यवस्थित लक्ष दिला नसता तर तो गेलाच असता. तर तशाच काही गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आपण नीट लक्ष देऊन थोडंसं सावधगिरीने राहिलं पाहिजे. तर इथं मंडप टाकलेला होता जेवायला, तर हे सगळे vaarkari इथं जेवतायत आणि पुढे एका ठिकाणी नाश्त्याची सोय पण केलेली आहे. तिथे ते ज्याला नाश्ता पाहिजे ते नाश्ता घेऊन तसेच पुढे जातात आणि ज्याला जेवायचे इथं ते बसून जेवतायत. ऍक्च्युली आज पाऊस थोडासा कमी आहे, त्यामुळे ठीक आहे. नाही पाऊस जर इथे एक आजी ना ज्या vaarkari आहेत त्या इतक्या सुंदर भजन गातायत ना, ते ऐकून मी ते शूट केलं आणि ते पुढे बघा त्या किती छान किती सुंदर स्वरामध्ये, त्याला कुठलंही म्युझिक नाहीये, कुठलंही काही नसताना त्या किती सुंदर व्यवस्थितपणे गातायत ते बघा.
ले संताच्या पुंडलिक दिदलावर, पुंडलिक दिदलावर, करुणा कर रे विठ्ठले, करुणा कर रे विठ्ठले, पुंडलिक दिदलावर, पुंडलिक दिदलावर.
खूप आवडलं मला त्यांचं गाणं.
बोलो श्री कृष्ण भगवान की जय, भगवान ज्ञानेश्वर महाराज की जय, महात्मा बसवेश्वर महाराज की.